गरोदरपणामध्ये बरेच जण म्हणत असतात की महिला गरोदर असताना तिने थोडं जास्त खाल्लं पाहिजे, पण हा एक गैरसमज आहे. गरोदर असताना आपण आपल्या शरीराला जेवढी गरज आहे तेवढंच खाल्लं पाहिजे आणि हेल्दी खाल्लं पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गरोदरपणामध्ये आपला आहार कसा असावा याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर गरोदर असताना आपण कोणता डाएट घेतला पाहिजे, तर त्यातील पहिली गोष्ट डेअरी प्रोडक्ट्स. डेअरी प्रोडक्ट्समध्ये दूध, चीज, दही, ताक, लोणी, पनीर याचं सेवन आपल्याला जास्त प्रमाणात करायचं आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व, कॅल्शियम आणि प्रोटीनचा भरपूर प्रमाणात सोर्स मिळत असतो. त्यानंतर दुसरी जी काही गोष्ट आहे त्यामध्ये डाळी आणि विविध कडधान्य, त्याच्यामध्ये हाय प्रोटीन असतात आणि हे हाय प्रोटीन बाळाचे लंग्स, हार्ट आणि ब्रेन याचा विकास होण्यासाठी महत्त्वाचे ठरत असतात. विविध प्रकारच्या डाळी, कडधान्य, मोड आलेले कडधान्यसुद्धा आपण त्याच्यासोबत घेऊ शकतो. त्यानंतर तिसरी गोष्ट, फळे आणि हिरव्या पालेभाज्या. त्याच्यामध्ये हाय फायबर्स, मि व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. त्याचबरोबर फळांचा ज्यूस आपण घेऊ शकतो, विविध प्रकारच्या सॅलेड्स आपण घेऊ शकतो. त्यानंतर नॉनव्हेज म्हणजेच मांसाहार जर आपण करत असाल तर मासे, अंडी, चिकन हे आपण सेवन करू शकतो, कारण याच्यामध्ये हाय प्रोटीन सोर्स असतो. त्यानंतर नारळाचं पाणी आपल्या शरीराला ऊर्जा देते, त्यामुळे नारळाचं पाणी देखील आपण सेवन करू शकतो. त्यानंतर ज्युसेस, ज्युसेस घरी बनवलेले होममेड ज्युसेस आपण घेऊ शकतो. बाहेरून पॅकिंग फूड्स, पॅकिंग ज्यूस असतील ते घेणं टाळायचं आहे. घरी बनवलेलेच जे काही ज्युसेस आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. तर आता आपण बघूयात की नेमकं गरोदर असताना स्त्रियांनी जेवण कसं केलं पाहिजे, कोणते टप्पे आहेत, तर त्यामध्ये पाच टप्पे सांगण्यात आलेले आहेत. पहिला टप्पा आहे अर्ली मॉर्निंग मील, सकाळी लवकर उठल्यानंतरचं जेवण. त्यानंतर ब्रेकफास्ट, नाश्ता. त्यानंतर लंच म्हणजेच दुपारचं जेवण आणि टी टाईम स्नॅक म्हणजेच संध्याकाळी जो काही आपण चहा पाणी करतो तर तो. आणि पाचवं जे आहे डिनर म्हणजेच रात्रीचं जेवण. तर सगळ्यात पहिलं बघूयात आपण अर्ली मॉर्निंग म्हणजे सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला एक ग्लास पाणी प्यायचं आहे. आपण घरी बनवलेला फळांचा ज्यूस, फ्रूट ज्यूस घेऊ शकतो. ड्रायफ्रूट्स आपण सेवन करू शकतो. रात्रभर भिजवत ठेवलेले बदाम तुम्ही खाऊ शकता किंवा ड्रायफ्रूट्स विविध प्रकारचे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत ते तुम्ही खाऊ शकता. मिल्कशेक, घरी बनवलेला मिल्कशेकचं तुम्ही सेवन करू शकता आणि एक ग्लास दूध जर घेतलं तर बेस्टच आहे. त्यानंतर ब्रेकफास्ट म्हणजेच नाश्ता. तर नाश्त्यामध्ये पोहा, ओट्स मील, अंडे, त्यानंतर मिश्र धान्यापासून बनवण्यात येणारा पराठा असेल किंवा मग थालीपीठ असेल तर ते आपण घेऊ शकतो. उपमा घेऊ शकतो, शेवया घेऊ शकतो. आणि रोज एक फळ आपण आपल्या ब्रेकफास्टमध्ये म्हणजेच नाश्त्यामध्ये घेऊ शकतो. तर हे झालं नाश्ता. दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला रोटी, भाकर याचं सेवन आपल्याला करायचं आहे. राईस म्हणजेच भात घ्यायचा आहे. भाजी आपण हिरव्या पालेभाज्यामधली भाजी घेऊ शकतो. त्यानंतर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही चिकन, मटन, अंडी याचं सेवनही करू शकता आणि दह्याचं सेवन देखील तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये समाविष्ट करू शकता. आता आपण बघूयात की टी टाईम स्नॅक्स म्हणजेच संध्याकाळी आपण काय घ्यावं. तर चहा टोस्ट तुम्ही घेऊ शकता, ग्रिल सँडविच, ग्रिल्ड केलेलं सँडविच, त्याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल सॅलड्स टाकून ते तुम्ही खाऊ शकता चहानंतर. त्यानंतर शेंगदाणा चिक्की असते, विविध प्रकारच्या ज्या काही चिक्की आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. नारळ पाण्याचं सेवन देखील तुम्ही करू शकता. आता शेवटचं डिनर, रात्रीचं जेवणामध्ये, तर रात्रीचं जेवण हे आपल्याला लाईट करायचं आहे.
आणि शक्यतो जास्त हेवी खाणं टाळायचं आहे. नॉनव्हेज असेल, त्यानंतर राईस असेल, तर हे हेवी खाणं आपल्याला टाळायचं आहे नाईटच्या जेवणामध्ये. तुम्ही मग भाजी पोळी घेऊ शकता साधं, आणि व्हेजिटेबलचं जे काही सॅलॅड्स आहेत तर ते सॅलड तुम्ही खाऊ शकता. तर हा आहार आपण गरोदर असताना घेतला पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.